तर या ठिकाणी आपण कालचा जो क्लास होता त्या कालच्या क्लासमध्ये percentage टॉपिकला सुरुवात केली होती आणि त्याच्यात जवळपास 17-18 क्वेश्चन म्हणजे 17 क्वेश्चन आपण त्याच्यात कंप्लीट केले. आणि आज तिथून पुढचे जेवढे काही अवघड प्रश्न आपल्याला राहिले असतील, 7-8 प्रश्न जे असतील, 8-10 प्रश्न जेवढे काही होतील ते म्हणजे जास्तीत जास्त 20 ते 25 मिनिटाचा एक क्लास राहील. आणि याच्यात जेवढे प्रश्न होतील आपण तेवढे पूर्ण प्रश्न या ठिकाणी कंप्लीट करणार आहेत. जर तो व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर आजचा व्हिडिओ झाल्याच्यानंतर लगेच तो व्हिडिओ पण बघून घ्या. आणि यानं काय होईल की तुमच्या कोणत्याही परीक्षेत असो, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करत असाल तर त्या परीक्षेत percentage हमखास प्रश्न येतो एवढं तुम्हाला माहिती आहे. आणि एकच नाही तर 2 ते 3 प्रश्न त्या ठिकाणी राहतात एका टॉपिकवरून. मग कसाही प्रश्न तुम्हाला त्याच्यावर विचारला, percentage या टॉपिकवर कसाही प्रश्न आला तर तुम्ही त्याचं उत्तर काही सेकंदात देऊ शकाल. कधी? ज्यावेळेस तुम्ही आजची आणि कालची क्लास कंप्लीट केली त्यावेळेस. मग जेवढे काही अवघड प्रश्न याच्यातून बनतात, जिथं होऊ शकतं आपण कन्फ्यूज होऊ शकतो, असे प्रश्न या आजच्या क्लासमध्ये आपण पाहणार आहेत. मग या ठिकाणी आता कोणत्याही बाकीच्या गोष्टी न करता आपण डायरेक्टली प्रश्नाला सुरुवात करणार आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की पहिला प्रश्न आजचा पहिला, तसा आता 18वा नंबरचा आहे, पण आजचा पहिला प्रश्न तुम्हाला या ठिकाणी दिलेला आहे. आणि आजचा प्रश्न काय दिलेला आहे तर याच्यात तुम्हाला विचारलेलं आहे की एका वस्तूची किंमत 20% वाढली, percentage topic आहे. आणि याच्यात तुम्हाला सांगितलं की एका वस्तूची किंमत 20% वाढली, त्यामुळे त्या वस्तूच्या वापरामध्ये किती टक्के घट करावी म्हणजेच खर्च वाढणार नाही. असे प्रश्न आपल्याला कन्फ्यूज करतात. कोणत्याही परीक्षेत येऊ द्या, या प्रश्नाचं उत्तर आपल्याला काढायला अवघड जातं. एकदम सोप्या पद्धतीने याचं उत्तर काढता येतं, पण ते माहिती नसल्यामुळे आपण त्या ठिकाणी आरबडतो. मग कसं काढणार? या ठिकाणी तुम्हाला काय सांगितलं, एक वस्तू आहे, कोणती एक आहे, काही गरज नाही, फक्त सांगितलं त्याच्यात 20% वाढ झाली आणि वाढ झाल्यामुळं वापरामध्ये किती टक्के घट करावी म्हणजे खर्च वाढणार नाही. आता एखादी वस्तू आहे, 10 रुपयाची वस्तू आहे आणि या वस्तूच्या किमतीत जर का वाढ झाली, म्हणजे समजा हीच वस्तू आता 12 रुपयाची जर झाली, पण आपल्याकडे 12 रुपये नाहीत, म्हणजे 10 रुपयात समजा काहीतरी येत होतं, काय येत होतं, किंवा आपण असं म्हणू की 50 ग्राम साखर येत होती, 10 रुपयात 50 ग्राम साखर येत होती, असं आपण म्हणू की 10 रुपयात 50 ग्राम साखर येत होती. पण आपल्याकडे आता याच 50 ग्रामला किती रुपये लागायले, या 50 ग्रामला आता 12 रुपये लागायले, पण 12 रुपये तर नाही. मग आता करणार काय, 12 रुपये नसल्यामुळे आता या 10 रुपयात 50 ग्राम साखर तर येणार नाही. पण आपल्याला आता करता येईल काय, 50 ग्राम साखर नाही घेता आपण या 50 ग्रामच्या जागी साखर काय करू शकतो, कमी करू शकतो. मग त्यावेळेस आपल्याकडे 10 रुपयात साखर जी काही येईल तर ती किती येईल, म्हणजे किती टक्के या 50 ग्राममध्ये कमी करावं लागतील, या 50 ग्राममध्ये किती टक्के साखर आपल्याला कमी घ्यावी लागेल म्हणजे 10 रुपयात बसेल. अशा पद्धतीचा प्रश्न या ठिकाणी तुम्हाला विचारलेला आहे. मग काय विचारलं तुम्हाला, सांगितलं की 20%. आता एकदम डायरेक्टली सोप्या पद्धतीने जर याला सोडवायचं कसं सोडवणार आपण, काय सांगितलेलं आहे, 20% वाढ झाली. आता वाढ झाली याच्यावर एक प्रश्न येतो आणि एक कमी झाली याच्यावर एक प्रश्न येतो, म्हणजे 20% किंमत कमी झाली किंवा 20% वाढ झाली, अशा पद्धतीचे दोन्ही प्रश्न आपण या ठिकाणी पाहणार आहे. सुरुवातीला काय केलं, 20% वाढली, मग वाढली म्हणून काय करणार आपण, सरळ सरळ किती येतं, 20 वाढले, 20 करणार, भागाकारात काय करणार 100, आणि वाढली म्हणून अधिक 20, किती टक्के वाढली, 20% वाढली. याची टक्केवारी विचारली आपल्याला म्हणून 100 झालं. याला सॉल्व्ह केल्याच्या नंतर तुमचं आन्सर येणार.
कसं येणार? या ठिकाणी काय करणार, 120 होतील म्हणजे 20 भागाकारात 120 गुणाकारात 100, 1 0 1 0 कटला, बे एक बे आणि बे सक 12, म्हणजेच 100 भागाकारात किती राहिलेत 6, आणि 100 भागाकारात 6 म्हणजेच किती असतात, 100 भागिले 6 म्हणजेच होतात 16.66%, 16.66%. याला जर भाग जरी देऊन बघितला तुम्ही 16.66 याचं उत्तर येतं. पाहू शकता तुम्ही 6 1 6 उरले किती 4 आणि 6 6 36 उरले किती 4, परत पॉईंट दिला 6 6 36 6 6 36, हे 6 6 पुढे येत राहणार, म्हणजे याचं उत्तर येणार 16.66. तुम्हाला काय करावं लागेल, त्याच्यात कमी करावं लागेल. प्रश्न पुन्हा एकदा पहा, समजून घ्या. एका वस्तूची किंमत 20% वाढवली, वस्तूची किंमत 20% वाढवली म्हणून 20 घेतले भागाकारात 100 अधिक 10 20 म्हणजेच 120. मग 120 या ठिकाणी 20 भागिले 120 गुणाकारात 100 असं कशामुळं केलं, कारण या ठिकाणी 120 झाले. आता अजून हेही नसेल समजलं हे कशामुळे, आता इथं शॉर्ट ट्रिक येतं, डायरेक्ट डायरेक्ट तुम्ही परीक्षेत कसं जाणार, तर परीक्षेत अशा पद्धतीने जाणार, पण समजण्यासाठी इथून तर समजणार नाही की हे 20 कुठून आले, हे 120 कुठून आले. मग यासाठी आता डिटेलमध्ये पाहू. या ठिकाणी आपण म्हणू शकतो याला की तुम्हाला सांगितलं होतं की एका वस्तूची किंमत 20% वाढली, मग कोणती सुरुवातीला किंमत काय होती दिली नाही तर आपण काय घेतो, मागच्या क्लासमध्ये तुम्हाला सांगितलं जर वस्तूची किंमत दिलीच नसेल तर सगळ्यात सोपं गणित येते असं समजायचं. काहून, कारण आपण त्या ठिकाणी किंमत काही पण घेऊ शकतो. मग सोपी पद्धत आपण काय करणार, सर्वात पहिले 100 रुपये घेणार. मग मी असं म्हटलं की 100 रुपयात जर का 1000 ग्राम साखर येत होती किंवा 1000 ग्राम काही पण एखादी वस्तू येत होती, 100 रुपयात 1000 ग्राम साखर येत होती. आता डिटेलमध्ये पाहू नेमकं उत्तर कसं येतं. 100 रुपयात 1000 ग्राम येत होती, पण आता काय झालं, याच्या किमतीत 20% वाढ झाली, किंमत 20% वाढली. मग किंमत 20% वाढली प्लस 20% म्हणजे होणार किती, 120 रुपये, कारण 100चे 120% किती, 120. मग या ठिकाणी 120 रुपयात आता किती येणार, तेवढीच साखर येणार 1000 ग्राम. सुरुवातीला 100 रुपयात जेवढी साखर येत होती तेवढ्याच साखरेला आता 120 रुपये लागायले. मग याच्यानंतर आता आपल्याला काय करावं लागेल, 120 रुपये तर आपल्याकडे नाहीत, मग 100 रुपयातच आपल्याला काय करायचं, किती साखर येईल ते करायचं, काढायचं. मग एकच फॉर्म्युला, म्हणजे आपण आतापर्यंत एकाच टेक्निकने सर्व प्रश्न सोडवत आलो. ते कसे, सर्वात पहिले काय करणार आपण हे पाहणार की आता याचं काम झालं, याचं काम आता झालं. आता पाहणार आपण 120 रुपयात 1000 ग्राम साखर येते तर 100 रुपयात किती येईल, कारण 100 रुपयाच आपल्या खिशात येतं. मग 100 रुपयात किती येईल याचा करणार तिरपा गुणाकार. तिरपा गुणाकार करता वेळेस आपण काय करतो, असा गुणाकार करता वेळेस प्रश्नचिन्हासोबत ज्याचा गुणाकार असतो तो खाली घेतो, बाकीचे दोन वर घेतो. मग 1000 गुणाकारात 100 आणि भागाकारात येतील 120. त्याच्यानंतर 1 0 कटला, 1 0 कटला, या ठिकाणी किती येतील 5 2 10, 5 न भाग जाणार नाही, 2 न भाग जाईल, बे पंच 10 आणि बे सक 12. याच्यानंतर आता किती 5 1 5 आणि 1 2 आणि 3 छेदात किती 6. याला सॉल्व्ह केल्याच्या नंतर 6 6 36 साइन 7 42 आणि साइन 8 48, साइन 8 48, साइन 8 48 म्हणजेच किती उरले या ठिकाणी 2 राहिले, किती झाले किती 20. साइन 6 1 6 साइन 2 12 आणि साइन त्रिक 18, 18 झाले. त्याच्यानंतर उरले किती 2, परत किती साइन त्रिक 18, उरले किती 2, पॉईंट दिला 20 झाले म्हणजे 33. या ठिकाणी 833.33 साखर येणार, एवढी साखर याच्यात येणार. म्हणजे जर का तुम्ही 120 रुपयाला जर 1000 ग्राम साखर येत असेल नवीन किमतीनुसार तर 100 रुपयात किती येणार, 833.33 ग्राम साखर येणार. मग आता कमी किती येईल हे आपण पाहणार. 1000 ग्रामवर किती कमी येईल या ठिकाणी, तर या ठिकाणी जर तुम्ही वजाबाकी केली 1000 आणि या ठिकाणी लिहून घेऊ आपण 1000 आणि 833.33 याची जर का वजाबाकी केली तर तुमचं उत्तर किती येईल, या 10तून 3 गेले, या ठिकाणी 7, या ठिकाणी येतील 6.6.6 आणि 9 मधून 8 गेले 1, 116.67, 116.67 एवढी साखर कमी यायली. एवढी साखर काय व्हायला कमी यायली, कशावर, 1000 ग्रामवर. मग या ठिकाणी आपण म्हणू शकतो की 1000 ग्रामवर 166.67 साखर कमी यायली आणि याचीच आपल्याला टक्केवारी काढायची. तर 1 0 कटला, 1 0 कटला, 1 आणि 1 2 कटले. या ठिकाणी भागाकारात 10 आहेत, यालाही काटल्याच्या नंतर ह्या पॉईंट काय होईल इकडं अलीकडे येईल, म्हणजेच याचा अर्थ उत्तर काय येणार 16.66 हे येणार याचं उत्तर. एवढं आपल्याला काय येणार, त्याच्या जे साखर होती किंवा जी काही वस्तू होती त्या वस्तूत आपल्याला तेवढी टक्केवारी कमी करावं लागणार. प्रश्न काय विचारला होता, 100 रुपयात 1000 ग्राम साखर येत होती असं आपण अज्युम केलं, असं मला गृहीत धरलं की येऊ शकते 100 रुपयात 1000 ग्राम येत असेल, पण त्याच्यात 20% वाढ झाली तर 120 रुपये लागायले 1000 ग्रामला. मग आता काय केलं, 120 रुपयात जर 1000 येत असेल तर 100 रुपयात किती येईल, कारण आपल्या खिशात 100 रुपयेच होते अगोदर, कारण इथे 100 घेतले होते. याचा तिरकस गुणाकार करून आपल्याला काय कळालं की 833.33 ग्राम साखर 100 रुपयात येणार. किती ग्राम येणार, 833.33. मग 833.33 ही कमी यायली कशावर, सुरुवातीला 1000 येत होती पण आता किती येईल 833.33, म्हणजे कमी किती झाली त्याच्यात, त्याच्यात कमी झाली 166.67, 166.67 ग्रामची कमी झाली. मग सुरुवातीला 1000 येत होती, आता 166.67 कमी यायली. याचं जर percentage काढलं तर किती येईल 16.667 एवढे टक्के कमी करावं लागेल. एवढे टक्के आपल्याला त्या वस्तू जे आपण घ्यायलो त्या वस्तूत आपल्याला तेवढे टक्के कमी करावं लागेल. तर ही आपल्याला 100 रुपयात आपलं भागणार, एवढं आपण म्हणू शकतो. मग सोप्या पद्धतीने हे एवढं मोठं आपण सोडत बसणार का नाही, तर यासाठी आपण फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवणार, ती म्हणजेच काय, कमी किंवा जास्त झाली का ना, कमी झाली किंवा जास्त झाली. मग कमी झाली का जास्त झाली, तर या ठिकाणी जास्त झाली होती, किती 20%, भागाकारात 20% दिले होते. मग कमी हो किंवा जास्त हो, वर 20% घेतले, खाली जास्त झाले म्हणजेच 100 अधिक 20 आणि गुणाकारात टक्केवारी म्हणजे 100. तर या ठिकाणी काय होणार, 20 आणि 120 गुणाकारात 100, 1 0 1 0 कटला, बे एक बे आणि बे सक 12, म्हणजेच 100 छेदात 6 आणि 100 छेदात 6 याचा जर भागाकार केला किंवा जर percentage माहीत असेल तुम्हाला तर याचं किती असतं 16.66%, 16.66 किंवा मग 667 समोर किती लिहिलं तरी पॉईंटच्या नंतर काय फरक पडत नसतो. 16.66% हे असणार याचं आन्सर. अशाच पद्धतीचा दुसरा प्रश्न आपण या ठिकाणी पाहू. दुसरा प्रश्न तुम्हाला काय दिलेला आहे, अशाच पद्धतीचा दिलेला आहे, फक्त त्याच्यात काय झालं होतं, किंमत वाढली होती, आता कमी होणार. मग किंमत जर कमी झाली तर तुम्ही काय करणार, वस्तू जास्त येणार. जसं तुम्ही आता साखरेचं एक्झाम्पल आपण घेऊ पुन्हा. मागच्या याच्यात काय झालं होतं, साखर आपल्याला आणायची होती, पैसे कमी असल्यामुळे म्हणजे किंमत वाढल्यामुळे, पण आपल्याजवळ पैसे तर तेवढेच होते, पैसे तर 100 रुपयेच होते, पण आता त्याच्यात काय होणार, आपल्याला साखर कमी येणार. पण आता पैसे तेवढेच घेऊन गेलो, बाकीच्या याच्यात आपल्याला दुसरी वस्तू आणायची नाही, तेवढ्याच पैशात आपल्याला काय करायचं, साखर आणायची. मग तेवढ्या पैशाची आणायची असेल, भाव जर कमी झाले असेल तर साखर जास्त येणार. मग असाच पद्धतीचा प्रश्न तुम्हाला या ठिकाणी दिलेला आहे आणि त्याच्यात विचारलं साखरेचा भाव 20% कमी झाला, जर का 20% कमी झाला तर त्यामुळे पूर्वीच्याच रकमेत जेवढे काही पैसे तुम्ही घेऊन गेले होते तेवढ्या पैशात किती टक्के साखर जास्त मिळेल, किती टक्के साखर जास्त मिळेल अशा पद्धतीने विचारलं. सरळ सरळ सोप्या पद्धतीने जर काढायचं तर आपण काय करणार, याला सरळ काढणार की 20% फरक आहे, 20% घेणार, त्याच्यानंतर कमी झाली का जास्त झाली तर कमी झाले, भाव कमी झाले म्हणजे 100 मायनस 20 आणि टक्केवारी विचारली म्हणून 100, म्हणजेच 20 भागाकारात 80 गुणाकारात 100, 1 0 1 0 कटला, बे एक बे आणि बे चूक 8, तर या ठिकाणी उरले 100 छेदात 4 आणि 100 छेदात 4 म्हणजेच 25% भागाकार पण करू शकता तुम्ही, बे दोन्ही 4 उरले किती 2 आणि बे पंच 20, 25% आपल्याला काय काय भेटेल, जास्त भेटेल साखर, 25% साखर जास्त भेटेल. हे झालं आपलं ट्रिकनं. याला पण सोडून पाहू मागच्या पद्धतीनं कशा पद्धतीने येतं. तर जर मागच्या याच्यात नसेल समजलं तुम्हाला तर याच्यात नक्की समजेल. मग काय विचारलं होतं, सुरुवातीला 100 रुपये घेऊन गेले तुम्ही, किती घेऊन गेले, 100 रुपये घेऊन गेले आणि 100 रुपयात काय येत होतं तर 1000 ग्राम साखर येत होती, 1000च येत ना, 1000 ग्राम साखर येत होती. आता काय झालं, तीच 1000 ग्राम साखर, साखरेचा काही घेणं देणं नाही, तुम्ही जाणार आणि बघणार की या 20 या ज्या 100 रुपये घेऊन गेले होते 100 रुपयात 1000 ग्राम साखर येत होती. आता या 100 रुपयाच्या जागी तुम्हाला किती द्यावं लागायले, 20% कमी द्यावं लागायले. मग 100चे 20% म्हणजेच 20. मग या ठिकाणी 100चे मायनस 20% जर आपण केले तर या ठिकाणी येणार 80 रुपये आणि 80 रुपयात तुम्हाला भेटणार 1000 ग्राम साखर.
80 रुपयात भेटणार 1000 ग्राम साखर. आता 1000 ग्राम साखर 80 रुपयात भेटायली, पण तुमच्याजवळ 100 रुपये येतं. 20 रुपयाचा तुम्ही घोळ करणार आहेत का? नाही, 20 रुपयाचा घोळ करता येणार नाही. मग 20 रुपयाचा घोळण्याकरता जर तुम्हाला साखर आणायची, तुम्ही काय करणार? 100 रुपयाची साखर कंप्लीट आणणार. मग 100 रुपयात किती साखर येईल? तर 100 रुपयात साखर किती येईल? तिरपा गुणाकार, तिरपा गुणाकार म्हणजे 100 गुणाकारात 1000 भागाकारात 80, 1 0 1 0 कटला, बे पंच 10 आणि बेचूक 8. या ठिकाणी येणार 5 1 5 आणि 1 2 3 भागाकारात 4. त्याच्यानंतर 5 5 1 4 1 4, उरले किती 1, 4 2 8, उरले किती 2, 4 5 20, उरले किती 0, जे 1250. सुरुवातीला 100 रुपयात 1000 ग्राम साखर येत होती, आता 1250 ग्राम साखर यायली. मग 1250 ग्राम साखर यायली याचा अर्थ जास्त यायली, किती जास्त यायली? 250 ग्राम. 250 ग्राम जास्त यायली. सुरुवातीला किती येत होती? 1000 ग्राम येत होती. याची जर टक्केवारी विचारली तर 1 2 आणि या ठिकाणी 1 आणि 2 आणि या ठिकाणी 1 आणि 1 कटला, राहिले किती? फक्त 25. म्हणजे 25% काय झालं त्या ठिकाणी तुम्हाला जी साखर मिळाली ती जास्त मिळाली. जी वस्तू भेटत होती तुम्हाला अगोदर ती वस्तू 25% जास्त मिळाली सुरुवातीपेक्षा. अशा पद्धतीने तुम्ही जर याला सोडवलं त्याला टाइम लागू शकतो. मग तुम्ही काय करणार, फक्त 20चा फरक होता, 20 भागाकारात कमी झाले का जास्त? कमी झाले. मग 100 मधून कमी केले 20, 80, 20 भागिले 80, बेचूक 8 म्हणजे 1/4 आणि गुण इकडे काय होते 100, मग 100 भागिले 4 म्हणजेच किती 25%. दुसरा प्रश्न या ठिकाणी तुम्हाला दिलेला आहे की दयाला म्हणजे दयाबेन दिलेली आहे किंवा दया दिलेली आहे, दयाला पास होण्यासाठी जेवढे गुण लागतात त्यापेक्षा 15% गुण जास्त आहेत आणि बबिताला 11% गुण जास्त आहेत. बबितापेक्षा दया हुशार आहे. कारण काय झालं, दोघी पास झाल्या पण दयाला 15% गुण जास्त आहे आणि बबिताला फक्त 11% गुण जास्त आहे. जर बबिताला दयापेक्षा 160 गुण शिल्लक असतील तर परीक्षा किती गुणाची हे आपल्याला विचारले. सरळ सरळ बबिता किंवा दया काही गरज नाही, दोघीच्याही गरज नाही. आपल्याला काय करणार आपण, सुरुवातीला किती जास्त होते 15% गुण जास्त होते आणि दुसरीला 11% गुण जास्त होते. दोघीलाही 15% आणि 11% गुण जास्त होते. सरळ सरळ काय सांगितलं, दोन्हीचा फरक सांगितला. दोन्हीचा फरक किती राहणार, फरक राहणार 4% आणि 4% म्हणजेच फरक किती दिलेला आहे 160 गुण. या दोघीचे जे मार्क आहे त्या दोघीच्या मार्कातलाच फरक दिलेला आहे 160 गुण. 160 गुण दिलेले आहेत या ठिकाणी लिहून घेऊ 160 गुण. आणि जर या दोघीच्या फरक जर 160 गुणाचा असेल म्हणजे पर्सेंटेजचा, म्हणजे 4% फरक आहे आणि 160 गुणाचा फरक आहे, मग 4% म्हणजेच 160 गुण आणि 4% म्हणजे 160 गुण असेल तर परीक्षा किती टक्क्याची असते 100% गुणाची. मग 100% बरोबर किती हे आपल्याला काढायचं. तिरपा गुणाकार करणार, ज्याच्यासोबत प्रश्नचिन्हाचा गुणाकार होतो ते खाली येणार, बाकीचे दोन वर येणार. म्हणजे 100 गुणाकारात 160 आणि भागाकारात येणार 4, तर 4 चूक 16, उरले किती 40, म्हणजे 4 आणि 1 2 आणि 3, 1 2 आणि 3 गुण. एवढी परीक्षा होती, 4000 गुणाची परीक्षा होती. 4000 गुणाची परीक्षा होती, त्याच्यात दयाला 15% गुण जास्त होते, बबिताला 11% गुण जास्त होते आणि दोघीच्या गुणाची जो फरक होता तो होता 160 गुणाचा. मग आपण काय केलं, या दोन्हीचा जो पर्सेंटेजचा फरक आहे तो काढला. किती टक्के आला? 4%. आणि 4% म्हणजेच किती? 160 गुण. 4% म्हणजे 160, तर 100 म्हणजे किती? तर याला तिरपा गुणाकार करून आलं उत्तर 4000. याच्यापेक्षा सोप्या पद्धतीने अजून काय असू शकतं का? काहीच नाही. मग किंवा या ठिकाणी तोंडी पण काढू शकता तुम्ही. 4% म्हणजे किती? 160. मग 4 चूक 16 म्हणजे 40, 1% म्हणजे 40, 1 म्हणजे 40, तर 100 म्हणजे अजून 2 शून्य त्याच्यावर झालं 4000. त्याच्यानंतरचा प्रश्न, त्याच्यानंतरच्या प्रश्नात तुम्हाला काय विचारलं? राहुलला पास होण्यासाठी जेवढे गुण लागतात त्यापेक्षा 10% गुण कमी आहेत. राहुलला जेवढे गुण लागतात त्याच्यापेक्षा त्याला 10% गुण कमी आहेत आणि गणेशला जेवढे गुण लागतात त्याच्यापेक्षा 7% गुण त्याला कमी आहेत. म्हणजे दोघांना गुण कमी येतं, कमी दोघंही फेल झाले. राहुलही फेल झाला, गणेश पण फेल झाला. गणेश किती मार्क, किती टक्क्यान फेल झाला? 10% फेल झाला. आणि जो राहुल 10% फेल झाला आणि गणेश 7% फेल झाला. तर राहुलला गणेशपेक्षा 15% गुण शिल्लक असतील तर परीक्षा किती गुणाची? अशाच पद्धतीचा प्रश्न आहे, फक्त दोघंही फेल झाले. काय सांगितलेलं आहे? पहिले ज्याला गुण येतात त्याला किती येतं? त्याला 7% 7 आणि 10 म्हणजे 10% आणि 7% एवढे फरक आहे. दोघात फरक किती जाईल? 3 टक्क्याचा. आणि 3% म्हणजेच किती? 15 गुण. 3% म्हणजेच किती? 15 गुण. सरळ सरळ दिलेले 15 गुणाचा फरक आहे या दोघांच्या मार्कात. आणि याला 10% याला 7% कमी येतं. दोघांना कमी कमी असल्यामुळं 3 टक्क्याचा फरक राहील आणि 15 गुण. 3 म्हणजेच 15, तर 100 म्हणजे किती? न काही करता गुणाकार करता तुम्ही काढू शकता. 3 5 15 म्हणजे 5 पटीनं गुण येतं. जेवढे टक्के त्याच्यापेक्षा 5 पटीनं गुण येतं. मग याच्या पण 5 पटीनं गुण राहतील. मग 100 5 500 गुण. 500 गुणाची परीक्षा ती असणार. किती गुणाची? 500 गुणाची. तुम्ही तिरपा गुणाकार पण करून पाहू शकता. आतापर्यंत तुम्ही जर पूर्ण व्हिडिओ पाहिला असेल मागचा आणि आजचा, तर या ठिकाणी तुम्हाला गुणाकार सुद्धा कसा करायचा ते कळेल. त्याच्यानंतरचा प्रश्न सांगितलं, एका वर्गात 20% विद्यार्थी इतिहासात, 30% विद्यार्थी गणितात आणि इतिहास व गणित या दोन्ही विषयात 15% विद्यार्थी नापास झाले, तर एकूण किती टक्के विद्यार्थी नापास झाले? काही विषयात, काही इतिहासात नापास झाले, काही गणितात नापास झाले आणि काही दोन्ही विषयात नापास झाले. तर तुम्हाला विचारलं की टोटल किती विद्यार्थी, किती टक्के विद्यार्थी नापास झाले ते विचारलं. टक्केवारीतच विचारलं. सरळ सरळ तुम्ही काय करणार, सर्वात पहिले या ठिकाणी एक गोष्ट लक्षात ठेवणार, हिस्ट्री दिलं म्हणजे इतिहास दिलेला आहे. या ठिकाणी आपण घेऊ इतिहास, दुसरा दिलेला आहे गणित आणि त्याच्यानंतर दिलेला आहे इतिहास प्लस गणित. आणि याच्यात सांगितलेलं आहे तुम्हाला किती टक्के गुण, 30, 15, 20, 30 आणि 15. 20%, त्याच्यानंतर 30% आणि 15%. आता 30% विद्यार्थी फक्त गणित विषयात नापास, इतिहास विषयात नापास झाले. जेवढे विद्यार्थी होते त्याचे 20% विद्यार्थी इतिहासात झाले, 30% विद्यार्थी गणितात झाले आणि 15% हे दोन्ही विषयात झाले. मग या 15% हे 30 पण असणार आणि 20 पण असणार.
या 15% 20 आणि 30 हे पण असणार, कारण इथं इतिहास आणि गणितच दिलेलं आहे. काही विद्यार्थी असे बी असू शकतात ना की जे फक्त गणितात झाले, जे फक्त गणितात झाले, जे फक्त इतिहासात झाले, आणि या गणितात आणि इतिहासात नापास झालेले याच्यात सुद्धा येतं, आणि जे दोन्ही विषयात नापास झाले ते सुद्धा याच्यात येतं. मग आता काय करणार, 30 आणि 20, हे 20 आणि 30 म्हणजेच किती 50%, आणि या 50 मधून जर हे 15% वजा केले तर किती येणार, 50 वजा 15 किती येणार, या ठिकाणी येणार 35% विद्यार्थी नापास झाले. एकूण 35% विद्यार्थी नापास झाले. काय केलं, टोटल इतिहासात 20% झाले, गणितात 30% नापास झाले, म्हणजे टोटल 50% विद्यार्थी नापास झाले. पण फक्त सर्वच्या सर्व 50% राहणार का नाही, काही विद्यार्थी असे पण होते जे इतिहासात आणि गणितात नापास झाले, ते म्हणजेच 15%. मग जे गणितात आणि इतिहासात, आता इथं जे दोन्ही विषयात नापास झाले ते सुद्धा या 15% 20% असणार, जे या गणितात आणि इतिहासात नापास झाले त्या गणितात सुद्धा असणार, म्हणजे हे 15% याच्यात पण असणार, याच्यात पण असणार. मग हे 15% आपण याच्यातून वजा केले तर किती राहिले, 35%. मग पास झालेले असू द्या किंवा फेल झालेले असू द्या, तुम्ही काय करणार, जर वेगवेगळ्या विषयात जर असतील तर त्याची बेरीज करणार आणि त्या सारख्या विषयात जर असतील तर त्याची वजाबाकी करणार. अशा पद्धतीने सोडवणार. त्याच्यानंतर लगेच प्रश्न पाहू दुसरा. दुसऱ्या प्रश्नात तुम्हाला काय विचारलं, एका वर्गात 400 विद्यार्थी आहेत. आता विद्यार्थी संख्या दिलेली 400 विद्यार्थी येतात, ठीक आहे, 400 विद्यार्थी येतात, मांडून घेतले 400 विद्यार्थी येतात. त्याच्यात सांगितलं त्यातील 30% विद्यार्थी इंग्रजी विषयात, 30% विद्यार्थी इंग्रजीत, 30% इंग्लिशमध्ये आणि 40% विद्यार्थी गणितात, 40% मॅथमध्ये आणि नापास झालेले आहेत, दोन्ही नापास झालेले आहेत. तर दोन्ही विषयात 20% विद्यार्थी नापास झाले आणि 20% हे काय असणार इंग्लिश प्लस मॅथमध्ये. सरळ सरळ याच्या अगोदर जसं केलं तसंच 30 आणि 1 40 किती झाले 70 आणि हे 20, मग हे 20 जर आपण मायनस केले तर किती उरतील 50. 50% विद्यार्थी काय होतील, नापास होतील, कारण दोन्ही ठिकाणी हे काय झालेले आहेत, फेल झालेले आहेत. तर इथं पण 50% फेल होतील. 50% फेल होतील तर पास किती होतील, 50% राहिलेले. आणि सांगितलं काय, तर वर्गात पास विद्यार्थ्यांची संख्या किती. आता 50% फेल झाले याचा अर्थ 50%च पास झाले. मग 50% जर पास झाले असतील, हे किती येतं, हे फेल येतं, हे येतं फेल. मग पास पण किती असणार, पास असणार 50%च, कारण हे 50 आणि हे 50 झाले 100% आणि 50% 400चे, मग 400चे 50% म्हणजेच अर्धे. मग 50% जर काढले तुम्ही 400चे तर किती येतात, हे 2 0 कटले, 2 0 कटले, 4 5 20, या ठिकाणी येथील 200 विद्यार्थी पास झालेत, 200 विद्यार्थी पास झालेत. मग 400 पैकी 200 विद्यार्थी पास झाले, 200 विद्यार्थी फेल झाले. सरळ सरळ सोपा प्रश्न होता. नेक्स्ट क्वेश्चन काय दिलेला आहे, पुढचा प्रश्न काय दिलेला आहे, एका परीक्षेत 50% विद्यार्थी गणितात 30% विद्यार्थी इंग्रजीत नापास झालेत आणि दोन्ही विषयात 10% विद्यार्थी नापास झाले, तर एकूण किती टक्के विद्यार्थी परीक्षेत पास झाले? एकदम अशाच पद्धतीचं फक्त टक्केवारी विचारली. 50% झाले सुरुवातीला कशात, कोणत्याही विषयात होत्या 50% झाले. त्याच्यानंतर दुसऱ्या विषयात 30% विद्यार्थी होते, 30 झाले, म्हणजे किती झाले? 50, 60, 70 आणि 80%. पण हे 80% असणार का टोटल? नाही. याच्यात अजून काय सांगितलं की दोन्ही विषयात 10% विद्यार्थी नापास झाले. दोन्ही विषयात 10 म्हणजे झाले हे 10, तर मायनस करणार याला या ठिकाणी येणार 70% विद्यार्थी फेल झालेत. काय झालेत? फेल. आता 70% जर फेल झाले मग 100 मधून जर का 70 गेले तर राहिले किती? 30% विद्यार्थी पास. 30% विद्यार्थी पास झालेत. अशा प्रश्नाला पेन घेणं सुद्धा गुन्हा आहे. सरळ सरळ सांगितलं होतं की काय सांगितलं होतं? 50% आणि 30% झाले किती? 80%. त्याच्यातून दोन्ही विषयात 10% झाले किती? 70%. राहिले किती? 30%. याचं उत्तर असणार 30%. तर आजच्यासाठी एवढंच. कालच्या क्लासमध्ये आपण 17 ते 18 प्रश्न बघितले आणि आज पण 7-8 प्रश्न झालेच असतील. मग असं करून 25 पर्यंत ही संख्या गेली असेल. 25 प्रश्न जर तुम्ही हे चांगले केले, तुम्हाला जर चांगले समजले असतील तर percentage चॅप्टरवर तुम्हाला कोणताही प्रश्न आला तर तो काही सेकंदात कसा काढायचा हे तुम्हाला या ठिकाणी कळालं असेल. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. नवीन असाल चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.